वांग मराठवाडी धरणावर जिंती निगड्याच्या प्रकल्पग्रस्तांचे उपोषण सुरू. जमिनीऐवजी रोख रकमेची मागणी धरणग्रस्त मागणीशी ठाम, शासनाच्या भूमिकेकडे जनतेचे लक्ष. वांग मराठवाडी धरणातील जिंती व निगडे या अंशतः बाधित गावच्या खातेदारांना जमिनीऐवजी रोख रक्कम मिळावी या मागणीसाठी धरणग्रस्त समितीचे नेते माजी सैनिक संदीप ढेब यांनी आजपासून धरणस्थळी आमरण उपोषण सुरू केले असून संबंधित गावातील धरणग्रस्तांनी साखळी उपोषणाने त्यांना पाठिंबा दिला आहे. धरणग्रस्तांच्या प्रश्नाचा लढा आता देशासाठी लढलेल्या जवानाने हाती घेऊन उपोषण सुरू केल्याने शासन आता या प्रश्नी काय निर्णय घेतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मराठवाडी धरणातील अंशतः बाधित जिंती व निगडे गावच्या खातेदारांनी केलेल्या जमिनीऐवजी रोख रकमेच्या मागणीवर शासनाने अद्याप ठोस निर्णय न घेतल्याने धरणग्रस्तांचा लढा दिवसेंदिवस अधिकच तीव्र बनत चालला आहे. इतर धरणग्रस्तांच्या प्रमाणे आम्हालाही जमिनीऐवजी रोख रक्कम देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. यापूर्वी जिंतीतील 61 खातेदारांना रोख रकमेचे वाटपही करण्यात आलेले आहे. मग तेथील उर्वरित कुटुंबावर अन्याय का, असा सवालही उपस्थित होत आहे. भारतीय सैन्यदलात सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले संदीप ढेब यांनी या मागणीसाठी आज धरणस्थळी या प्रश्नी आंदोलन सुरू केले आहे. संबंधित गावातील धरणग्रस्तांनी साखळी उपोषणाने त्यांना पाठिंबा दिला आहे. कडक उन्हाच्या झळा सोसत धरणग्रस्तांचे हे आंदोलन सुरू आहे. जिंती गावचे सुपुत्र सिडकोचे सेवानिवृत्त अतिरिक्त मुख्य अभियंता विजय कांबळे, अशोक पाटील, अधिक सावंत, संदीप पाटील, कुमार सावंत, महात्मा यादव, नथुराम कदम, लक्ष्मण पाटील, दाजी कदम, सुरेश शिंदे, रचना गरुड, मीराबाई सावंत, हनुमंत सावंत, विकास कदम, राजाराम कदम आदी प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज वांग मध्यम प्रकल्पग्रस्त समिती मौजे जिंती आणि मौजे निगडे यांनी आमच्यातील एक माजी सैनिक संदीप ढेब यांनी आमरण उपोषण या ठिकाणी आरंभ केलेला आहे आणि त्याला आमचे सगळे गावकरी हे साखळी उपोषणाने पाच पाचच्या गटाने या ठिकाणी बसणार आहेत. हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन पाठीमागे घेणार नाही. शासन दरबारी खालच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रस्ताव पाठवून मंत्रालयात गेला आहे. फक्त मंत्र्याची, पुनर्वसन मंत्री आणि पाटबंधारे मंत्री यांची संयुक्त बैठक घेऊन त्यांनी त्याला मान्यता देऊन हा प्रस्ताव मुख्यमंत्र्याकडे किंवा कॅबिनेटमध्ये सँक्शन करून घ्यायचा आहे. एवढीच आता याच्यावर उपचार बाकी आहे आणि तो शासनाने करावा आणि आमच्या धरणग्रस्तावरचा अन्याय दूर करावा अशी आम्ही शासनाला विनंती करत आहोत. आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन स्थगित करणार नाही. हे आंदोलन आमचं असंच चालू राहील.
वांग मराठवाडी मध्यम प्रकल्प मौजे जिंती व निगडे बाधित गावातील पुनर्वसन प्रकल्पग्रस्तांचा पर्यायी रोख रकमेचा प्रस्ताव गेले 5 वर्षापासून मंत्रालय स्तरावर प्रलंबित आहे. या अनुषंगाने आम्ही 1.5 वर्षापूर्वी उपोषणास बसलो असता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने मंत्रालय स्तरावरती संबंधित मंत्री महोदयांशी मीटिंग अद्यापही झालेली नाही. तसेच आमचा पर्यायी रोख रकमेचा मंत्रालय स्तरावरचा प्रस्ताव माननीय प्रधान सचिव यांच्या कार्यालयात गेले 1.5 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यावर अद्याप ठोस असा निर्णय होत नाही. तरी मी प्रकल्पग्रस्त संदीप मोहन ढेब, माजी सैनिक व इतर आमचे निगडे व जिंती गावातील प्रकल्पग्रस्त आज धरणस्थळी उपोषणासाठी बसत आहोत. मी स्वतः बेमुदत आमरण उपोषणासाठी व आमचे इतर प्रकल्पग्रस्त साखळी उपोषणामध्ये आजपासून सुरू करत आहे. तर आमच्या या प्रलंबित मागणीचा मंत्रालय स्तरावरती तात्काळ निर्णय व्हावा व सदर प्रस्तावास पर्यायी रोख रकमेच्या विशेष बाब प्रस्तावास नियामक मंडळाच्या प्राधिकरणाच्या बैठकीची मंजुरी मिळेपर्यंत आम्ही सदर उपोषण स्थगित करणार नाहीत. ही आज ठिकाणी मी प्रकल्पग्रस्तांच्या समोर उपोषणाची मागणी मांडत आहे. धन्यवाद.